आणि सहसा ते नेहमी येतात आणि माझ्याबरोबर जास्त फिरतात ते. आम्ही एकमेकांचे विचार शेअर करतो आणि खरोखरच ते युनियन बँकेमध्ये मॅनेजर होते, मॅनेजर या पदावरती होते आणि फार प्रामाणिकपणाने बँकेची सर्व्हिस केली आणि आता प्रामाणिकपणाने ते आयुष्य जगत आहेत. असंच त्यांनी चांगलं आरोग्य सांभाळावं आणि आमच्याबरोबर रोज यावं, शेअर करावं. आणि त्यांचे विचार खरोखरच चांगले आहेत. ते ज्या वेळेला म्हणजे दुसरं कसले विचार नाहीत हा, ते गुंतवणुकीचे वगैरे नाहीत, पण जास्त करून ते आध्यात्मिक बोलतात कधी कधी माझ्याबरोबर असताना आणि चांगले विचार आहेत त्यांचे, पटतात मला. आम्ही जास्त करून ते माझ्याबरोबरच असतात आणि आम्ही शेअर करतो एकामेकाला त्यांचे विचार. तर बरं आहे आणि आनंद आहे. आणि याच्या पुढे सुद्धा त्यांना परमेश्वराने चांगलं आयुष्य, उदंड आयुष्य द्यावं, आरोग्यमय आयुष्य द्यावं आणि असंच राहावं आमच्याबरोबर असंच खेळत, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. महाराजांचा अभंग बोलतो मी. अगदी म्हणजे त्यांच्याप्रमाणेच अभंग आहे असं मी बोलतो अभंग. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी, उत्तमच गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी. परोपकारी नेणे परनिंदा, परस्त्री सदा बहिणी माया. भूतदया गायी पचुसे पालन, तानेला जीवन वना माझी. शांतिरोप नव्हे कोणाचा वाईट, वाढवी महत्व वडिलांचे. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी. तुका म्हणे हेची आश्रमाचे फळ, परमपद बळ वैराग्य. उत्तमची गती तो एक पावेल, उत्तम भोगील जीव खाणी. प्रामाणिकपणाने तुकाराम महाराज या अभंगामध्ये असा उपदेश करीत आहेत की जो प्रामाणिकपणाने व्यवसाय किंवा नोकरी, प्रामाणिकपणाने सर्व्हिस किंवा व्यवसाय करून जो धन जमा करतो, धन, ती धन योग्य धन आणि त्याच्यापासून तो अजिबात लिप्त होत नाही आणि योग्य ठिकाणी नियोजन करून जो खर्च करतो, लिप्त होत नाही, तो चांगलं जीवन जगू शकतो. तसंच त्यांच्या बाबतीमध्ये आहे, ते उत्तम नियोजन आहे त्यांचं. धन काय सगळेच कमवतात, कोण वाईट मार्गाने कमवतो, कोण चांगल्या मार्गाने कमवतो, पण जर प्रामाणिकपणाने आपण जर धन कमवलं तर त्याचा आपल्याला उतार वयामध्ये फार उपयोग होतो आणि आपल्याला ते योग्य ते समाधान मिळतं. पुढे असं म्हणतात ते, परोपकारी पर निंदा, परोपकारी म्हणजे परोपकारी आहे तो आणि निंदा कोणाची करत नाही. परोपकारी नेणे परनिंदा, परस्त्री सदा बहिणी माया, म्हणजे जो परस्त्रीला बहिणी आणि माताप्रमाणे बघतो. भूतदया गायी पचुसे पालन, भूतदया आहे त्याच्या ठिकाणी, सर्व ठिकाणी भूतदया आहे, त्याला दया आहे. आणि गाई, पशुच्या गायी ज्या आहेत किंवा प्राणी मात्र आहेत त्यांच्याविषयी दया आहे त्याच्या मनामध्ये. आणि जो पाण्याची सोय करतो, म्हणजे पाणी म्हणजे जीवन आहे आणि ज्याला कोणाला तहान लागलेलं आहे त्याला तो पाणी देतो, भूत म्हणजे पाणी देतो. पुढच्या चरणात असं म्हणतायत, शांतिरूप, शांतिरूप नव्हे कोणाचं, तो कोणाचं वाईट चिंतित नाही आणि शांत आहे, कोणाचं वाईट चिंतन करत नाही आणि आपल्या पूर्वजांचं किंवा वडिलांचं महत्त्व वाढवतो. तुकाराम महाराज म्हणतात की हेच आश्रमाचे फळ आहे, म्हणजे गृहस्थ आश्रमाचं हेच फळ आहे. दुसरं काय, आपण वैराग्य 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 आपण म्हणतो, ते काय आहे, सगळं ह्याच्यातच आहे. असं जीवन प्रणाली तुकाराम महाराजांनी जीवन जगण्याची पद्धत या अभंगामध्ये मांडलेली आहे आणि खरंच खरंच ती योग्य जीवनप्रमाणे आहे आणि आपण ह्याच्याप्रमाणे जर आपण जगलो तर आपलं जीवन नक्कीच सार्थक होईल. एवढं बोलून रामकृष्ण आणि पुन्हा एकदा सुधाकर पाटील यांना हार्दिक वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.